जिल्हा परिषद शाळेमध्ये आयुष्यभर नोकरी करून ओंकार आचार्य यांचे वडील राजेंद्र आचार्य हे रिटायर झाले होते आणि रिटायर झाल्यानंतर त्यांना वयामानानुसार काही आजार लागले होते. शुगरचा त्रास जास्त व्हायला लागला म्हणून बारामती हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आलं होतं आणि डिस्चार्ज दिला. डिस्चार्ज दिल्यानंतर ओंकार आचार्य वडिलांना फळं आणण्यासाठी निघाले होते. मोठ्या मुलीला बरोबर घेतलं, दहा वर्षाची मुलगी तिला बरोबर घेतलं आणि चल आपण बाबांना फळं आणायला जाऊ असे म्हणले. आणि धाकटी मुलगी चार वर्षाची म्हणली, बाबा मला पण यायचं आहे, पप्पा तुम्ही दिदीला घेऊन चाललाय, मला पण यायचं आहे, चल मध्ये तू पण. अशा दोन मुली बरोबर घेऊन ओंकार आचार्य वडिलांना आपल्या घरी आजारी असणाऱ्या वडिलांना फळे आणायसाठी चालले होते. बारामतीच्या खंडोबानगर चौकामध्ये गाडीनं वळण घेतलं आणि अचानक डंपर आला आणि त्या गाडीने धक्का मारला आणि डायरेक्ट ही तिघंजण ज्या मोटरसायकली होती ती गाडी डंपर खाली आली. ओंकार आचार्य यांच्या पोटावरूनच गाडी गेली. पोटावरून गाडी गेल्यानंतर सुद्धा त्याच चौकामध्ये बारामतीकरांनी एक असं चित्र पाहिलं की पोटावरून गाडी गेली तरीसुद्धा माझ्या मुलींना वाचवा म्हणणारा एक बाप त्या म लोकांनी पाहिला आहे. काय आहे घटना आपण ते पाहूया. त्याअगोदर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. पाहता पाहताय आपण New Maharashtra Express News. नमस्कार, मी शिवकुमार गुनोरे. मित्रांनो, इंदापूर तालुक्यातील संसरगावचे मूळ रहिवासी असणारे राजेंद्र आचार्य हे जिल्हा परिषद शाळेमध्ये ते सर्व्हिसला होते, परंतु ते रिटायर झाल्यानंतर मुलगा मुलगा कामानिमित्त बारामतीला असतोय. ते तिथं वडील मुलांपाशी गेले आणि मुलगा काम करत होता, त्याचा संसार व्यवस्थित चालला होता, दोन मुली होत्या आणि अचानक राजेंद्र आचार्य यांना काही वयोमानानुसार त्रास सुरू झाला, शुगरचा त्रास सुरू झाला. दवाखान्यात ते ॲडमिट होते. चार दोन दिवस ॲडमिट होते. डिस्चार्ज झाल्यानंतर वडील घरी आले आणि वडिलांना आणि घरचं व्यवस्थित घरी आल्यानंतर घरी एक आनंदाचं वातावरण होतं की बाबा वडील वडील व्यवस्थित होऊन घरी आलेत. आणि त्या खुशीमध्ये राजेंद्र आचार्य यांना काही फळं डॉक्टर म्हणले खाया घाला त्यांना, म्हणून ओंकार आचार्य, राजेंद्र आचार्य यांची यांचा मुलगा ओंकार आचार्य हे फळं आणण्यासाठी निघाले होते आणि दोन मुलींना बरोबर घेतलं. दोन मुलींना बरोबर घेऊन फळं आणण्यासाठी गेले. बारामतीच्या खंडोबानगर चौकामध्ये गाडीला एका डंपरची धडक बसली. धडक बसल्यानंतर ती मोटरसायकल डंपरच्या खाली आली. खाली आल्यानंतर डायरेक्ट ओंकार आचार्य यांच्या पोटावरूनच चाक गेलं. पोट कमरेचा भाग पूर्ण निकामी झाला, चेंदामेंदा झाला. तरीसुद्धा हात टेकून माझ्या मुली कुठे आहेत? दोन्ही मुलींच्या डोक्याला जबरदस्त मार लागला होता. दोन्ही मुली बेशुद्ध होत्या आणि ओंकार आचार्य यांच्या पोटावरून चाक गेल्यानंतर वरचा भाग त्यांचा व्यवस्थित होता. हात टेकून उठायचा प्रयत्न करून माझ्या मुलींना वाचवा असं म्हणत होते आणि भोवतालचा समाज मात्र हळहळ व्यक्त करत होता. लोकं धावली, पळाली, पोलीस आले.
दोन्ही मुली दवाखान्यात ॲडमिट केल्या, रा ओंकार आचार्य आचार्य यांना दवाखान्यात नेलं, परंतु काळानं असा घाला घातला की ही तिन्ही दोन मुली आणि वडील ह्या दोन्ही तिन्हींचाही मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी मृत घोषित केल्यानंतर ही घटना ज्यावेळेस घरी वडील राजेंद्र आचार्य यांना समजली, त्यांना अगोदरच शुगरचा त्रास होता. आपला पोटचा मुलगा आपल्याला फळं आणायला गेला, त्याच्याबरोबर दोन नाती आपल्या गेलेल्या आहेत. खरं तर आपल्या सर्वांना माहीत आहे की पोटच्या मुलाला मुलीला ज्यावेळेस मुलं होतात त्यावेळेस नातवंडाचं खूप प्रेम असतं आजोबावर, आजीवर. आणि अशा वेळेला अशी घटना घडावी आणि त्या आजोबांची काय मनस्थिती असेल, शिवाय मला फळं आणण्यासाठी गेले होते असं त्यांच्या मनाला खूप हुरहुर लागली आणि हा त्या धक्क्यातून ते वाचू शकले नाहीत. राजेंद्र आचार्यसुद्धा जागेवर त्यांना धक्का बसून गेले. अशी एकाच कुटुंबातली चार माणसं एकदाच गेली. खरं तर हे राजेंद्र आचार्य मूळचे इंदापूर तालुक्यातील संसरगावचे होते, परंतु कामानिमित्त ते बारामतीला राहत होते. पण इंदापूर तालुक्यातले हे कुटुंब आहे. घटना बारामतीमध्ये घडली. आता घटना बारामतीमध्ये घडली, खरं तर ह्या अगोदरसुद्धा बारामती या ठिकाणी अशा अनेक घटना घडल्यात. आता काही लोकांनी अजितदादांकडे मागणी केली की बाबा इथं स्पीड ब्रेकर बसवला पाहिजे. तिथले Sudarshan D Rathod D Y S P यांनी सुद्धा तिथं भेट दिली. लोकांनी तिथं लगेच ठिय्या आंदोलन केलं, इथं स्पीड ब्रेकर बसवला पाहिजे, अनेक अशा घटना घडत आहेत आणि एवढं कुटुंब एक सर्व सर्व कुटुंबच ह्या जाग्यावर एवढं गेलं, अशी घटना मोठी त्या लोकांच्या मनाला लागली. लोकं प्रक्षुब्ध झाली होती. लोकांनी रस्ता अडवला, पोलीस गेले, डी वाय एस पी गेले, त्यांनी तिथं शब्द दिला की ताबडतोब इथं स्पीड ब्रेकर बसवला जाईल. दादांकडे तक्रार गेली, परंतु आता स्पीड ब्रेकर बसवला जाईल, सारं होईल, पुढची माणसं वाचतील, परंतु हे कुटुंबातील चार माणसं एकदम गेलेत. संपूर्ण दोन्ही तालुक्यामध्ये, इंदापूर तालुक्यामध्ये आणि बारामती तालुक्यामध्ये पूर्ण हळहळ व्यक्त होत आहे. कुठलाही दोष नसताना आपल्या आजारी वडिलांना फळं आणायला गेलेला मुलगा आणि त्याच्या दोन नाती यांचा जागेवर मृत्यू होतो आणि ती धक्क्याने आजोबाही जातात. ही फारच मोठी मनाला लागणारी गोष्ट आहे. पात्रा New Maharashtra Express News.